भाद्रपद पौर्णिमेच्या शुभेच्छा देत वर्षावास कालखंडानिमित्त करण्यात येणाऱ्या कार्याबाबत तसेच येणाऱ्या 12 ऑक्टोबर रोजी अशोक विजयादशमी निमित्त बौद्ध लेणी परिसरात आयोजित विविध कार्यक्रमांची माहिती भंतेजी यांनी UCN TV न्यूजच्या माध्यमातून दिली आहे.
महाकारुणिक तथागत भगवान सम्यक समृद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्रद्धा बुद्धी संपन्न श्रद्धावान उपासक उपासिका बालक बालिका सर्व उपासकांना आज भाद्रपद पौर्णिमेच्या मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो. उपासक उपासिकांनो, हा कालखंड वर्षावास कालखंड आहे. वर्षावास कालखंडामध्ये पुण्य समाधान करण्याची संधी तुम्हा सर्व उपासकांना आहे. भिक्षू ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी त्यांची सेवा करण्याची संधी, त्यांना भोजनदान, त्यांना आर्थिक दान, चिवरदान, अष्टपरिष्कार दान देऊन पुण्य अर्जित करू शकता. उपासक उपासिकांनो, आणखी एक संधी तुम्हाला आमचे गुरुवर्य पूजनीय भदंत विशारद मोदी महास्थवीर यांच्या माध्यमातून उपलब्ध होत आहे. मराठवाड्याची दीक्षाभूमी धम्मभूमी बुद्धलेणी Aurangabad छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आमचे गुरु गेल्या 35 वर्षापासून ही भूमी सजवण्याचा प्रयत्न करत आहेत. या भूमीमध्ये धम्मबीज रोवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या अनुषंगानं अशोक विजयदशमी येणाऱ्या 12 तारखेला 12 ऑक्टोबरला अशोक विजयदशमी आहे. हा अशोक विजयदशमी महोत्सव या छत्रपती संभाजीनगर Aurangabad शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न होतो. त्याच महोत्सवाचा एक भाग म्हणून आम्ही आमचे गुरुवर्य पूजनीय भदंत विशारद मोदी महास्थवीर हे गेल्या 35 वर्षापासून सामने शिबिराचं आयोजन करतात. विहारामध्ये राहावं, चिवर धारण करून राहावं अशा प्रकारचं कंपल्सरी आहे. काही काही देशामध्ये आपण पाहतो की इथं जर मुलाचं लग्न असेल, लग्न व्हायचं जुळण्याचा प्रसंग असेल तेव्हा सुद्धा विचारतं की तुमचा मुलगा तुमची मुलगी किती दिवसापर्यंत सामनेर होत आहे. जर सामनेर नसतील, 10 दिवस काही दिवसपर्यंत भिक्षू नसतील, सामनेर भिक्षू नसतील तर ते त्यांना लग्न करण्यासाठी ते आडकाठी करतात, लग्न होऊ देत नाहीत. म्हणून एवढा मोठा महत्व त्या लोकांना आहे, म्हणून ते लोक आज बौद्ध धर्म टिकवून ठेवतात. आपल्या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचं कंपल्सरी आपण केलं पाहिजे की आपण सर्व लोकांनी सुद्धा धम्माचं आचरण करावं. काही दिवस धम्माचरण करण्यासाठी आपण विहारामध्ये जात राहावं. ज्या ठिकाणी भिक्षू संघ आहे, ज्या ठिकाणी सामनेर शिबिर होतात त्या ठिकाणी आपण जावं आणि काही दिवस का होईना चिवर धारण करावं. मी अशा ठिकाणी या ठिकाणी आवाहन करतो की धम्मभूमी बुद्धलेणी Aurangabad छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी येत्या 2 तारखेपासून तर 12 तारखेपर्यंत, 2 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर पर्यंत 10 दिवसाचं अंशकालीन 10 दिवसीय सामने शिबिर आहे. तर तुम्ही सर्वांनी सुद्धा या शिबिरामध्ये सहभाग घ्या.
शिबिरामध्ये सहभागी झाला होता तर खूप चांगली गोष्ट आहे. जर होता नाही आलं, काही कारणास्तव नाही होता आलं तर किमान जे भिक्षुक राहतात त्यांच्या भोजनाची व्यवस्था करावी, त्यांच्या अल्पाहाराची व्यवस्था करावी. म्हणजे त्यांना भोजन देऊ शकता, त्यांना अल्पाहार देऊ शकता. मग त्यांच्या भोजनासाठी मग तांदूळ असतील, गहू असतील, डाळी असतील, मसाले असतील, तेल असेल, अशा प्रकारची वस्तू सुद्धा तुम्ही दान देऊ शकता आणि आपलं पुण्यार्जन करू शकता. उपासक उपासिकांनो, ह्या बाबासाहेबांनी काही धर्मांतर महोत्सव साजरा केला, संपन्न केला, धर्मांतर दीक्षा दिली आपल्याला, या दीक्षेच्या अनुषंगाने हा विधी आम्ही साजरा करतो. तर तुम्ही सर्वांनी सुद्धा या महोत्सवामध्ये सहभागी व्हा आणि आपला आनंद द्विगुणित करा, हीच या ठिकाणी मंगलकामना करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.